ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस नवरात्र उत्सवाला यंदाच्या वर्षी देखील मोठ्या जल्लोषात सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एमसीएचआय ठाणे आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमंड मैदानावरती बावीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवानिमित्त रास गरब्याची मेजवानी मिळणार आहे. क्रेडाई एमसीएचआयचे अध्यक्ष सचिन मिरानी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांच्या व सहकाऱ्यांच्या मदतीने हा नवरात्र उत्सव रासरंग दोन हजार पंचवीस मोठ्या आनंदात आणि जल्लोषामध्ये सुरू आहे. नवरात्र उत्सवाच्या रासरंगाच्या दहा दिवस चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर, तालवादक मेहुल गंगर, गायक अंबर देसाई, कविता राम, तेजदान गढवी, शीतल बारोट यांची रंगतदार मैफिल गरबा रसिकांना उत्सवामध्ये अनुभवता येणार आहे. काल या ठिकाणी विशेष मुलांकरिता गरबा उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ठाणे शहरातील विविध दिव्यांग मुलांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला. सोबतच पालकांनी देखील या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन या गरब्याचा आनंद घेतला. विशेष मुलांच्या संस्थेमधील विशेष मुलं या रासगरब्यामध्ये सहभागी झालेली पाहायला मिळाली, तर त्यांना आकर्षक बक्षिसं देखील या ठिकाणी देण्यात आली. दोन हजार पंचवीसमध्ये गरबा रसिकांचा आनंद द्विगुणित होत आहे. त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्साहात रासरंगाचा समावेश झाला आहे. तर ठाणे, मुंबई व आजूबाजूच्या शहरातील नागरिक रासरंगाच्या ह्या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलेलं आहे.
एकनाथ शिंदे साहेब पासून जे सहकार्याने दोन हजार सतरा पासून रासरंग ठाण्यामध्ये चालू झालेला आहे, त्याच्यामध्ये एव्हरी इयर आम्ही एक स्पेशल चाइल्डसाठी प्रोग्राम ठेवतो आहे.
Engineer जोरदार तालियां.
शिंदे साहेबचा खास आग्रह आहे की आपले जो स्पेशल चाइल्ड आहे त्याच्यासाठी काही करायला पाहिजे.
दिया है
त्याला एवढा मोठा मैदान भेटत नाही, एवढी सगळी संघटना, एवढं आयोजन भेटत नाही, तो त्याच्यासाठी खास कार्यक्रम आम्ही एव्हरी इयर एक दिवस ठेवतो आहे.
आज हमारे साथ बहुत सारे
आज ते चो- आज चोवीस तारीखला आपण ठेवलेला आहे.
सभी ने अपना अमूल्य समय यहाँ पर दिया, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद.
सगळे साडेतीनशे ते चारशे मुले बारा स्कूलचे आलेले आहे.
आज के हमारे प्राइजेस विनर हैं. पहले
त्याला आम्ही नाश्ता देणार, आ- आ- आरामशीर त्याला ऑर्गनाईज केलेला आहे.
हमारे
त्याच्यासाठी सगळी सगवड आहे.
जैसे जैसे
तो त्याला आपण शुभेच्छा देतो आणि एव्हरी इयर असाच कार्यक्रम आम्ही चालू ठेवणार.
टीचर हो या प्लीज.